रक्षाबंधनच्या पूर्वसंध्येलाच ओवाळणी मिळालेली आहे, त्या माझ्या सर्व माता भगिनींना आज आपण या ठिकाणी एकत्रितपणाने आमंत्रित केलं आणि त्यांच्यासाठी खऱ्या अर्थानं हा सन्मानाचा सोहळा आयोजित केला. जेव्हापासून मुख्यमंत्री माझी Ladki bahin ही योजना जाहीर झालेली आहे त्या दिवसापासूनच महिलांमध्ये एक वेगळ्या पद्धतीचा आनंद आणि उत्साह त्या निमित्ताने आपल्याला पाहायला मिळाला. खरं तर मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियान हे अभियान ज्या वेळेला सन्मान्य मुख्यमंत्री महोदयांच्या मार्गदर्शनाखाली सुरू केलं तेव्हापासूनच त्या अभियानाअंतर्गत एक उद्दिष्ट साहेब आपण ठेवलं की 2 कोटीपेक्षा अधिक महिलांना आर्थिकरित्या सक्षम करण्याची भूमिका ही महायुतीच्या सरकारने घेतली. आणि मग त्या अंतर्गत STमध्ये प्रवास करत असताना 50% सवलत असेल, त्याचबरोबर उच्च शिक्षणामध्ये महिलांना मुलींना त्यांच्या उच्च शिक्षणाची जबाबदारी असेल, 3 मोफत गॅस सिलेंडर असतील, या सर्व महत्त्वाकांक्षी योजना साहेब आपल्या नेतृत्वाखाली आल्या. पण खऱ्या अर्थानं सर्वाधिक योजना जर कुठल्या माझ्या माता भगिनींपर्यंत पोचली असेल आणि भावली असेल आणि खऱ्या अर्थानं मोठे भाऊ म्हणून एक हृदयामध्ये स्थान त्या निमित्ताने निर्माण करणारी जर योजना कुठली ठरली असेल तर ती निश्चितपणाने मुख्यमंत्री माझी Ladki bahin ही योजना त्या निमित्ताने ठरलेली आहे. आणि 14 तारखेपासूनच साहेब यांना आपण लाभ वितरित करायचं आपल्या सूचनेनुसार ठरवलं. आणि मला आनंदाने या ठिकाणी सांगावंसं वाटतंय की आज इथं उपस्थित असणाऱ्या 99.99% महिलांच्या खात्यामध्ये DBT त्या ठिकाणी झालेला आहे. एखाद टक्का जर एखाद्याचा आधार कार्ड लिंक झालं नसेल किंवा सीडेड नसेल तरच ते चुकून राहिलेलं आहे. पण साधारणपणे साहेब आपल्या मार्गदर्शनाखाली अधिकाधिक माझ्या माता भगिनींना लाभ देण्याचा त्यानिमित्ताने आपण प्रयत्न केला. आजपर्यंत जर आपण बघितलं तर DBT थेट लाभ देणं या योजना सर्वात जास्त यशस्वी ठरतात, कारण तिथं मधला कुठला मार्ग नसतो. याच्यामध्ये विभाग आणि थेट लाभार्थी आणि त्या लाभार्थ्यापर्यंत लाभ हा DBTच्या माध्यमातून थेट पोचला जातो. आज जर तुम्ही बघितलं तर इतर ज्या योजना आहेत, आज कृषी विभागाअंतर्गत ज्या योजना आहेत किंवा तुमच्या शालेय शिक्षण विभागाअंतर्गत सुद्धा काही योजना आहेत, उच्च तंत्र शिक्षण विभागाअंतर्गत सुद्धा योजना आहेत, यासुद्धा अधिकाधिक DBT मार्गच त्या ठिकाणी म्हणजे थेट लाभार्थ्याच्या अकाउंटमध्ये तो निधी वितरित होणं, मला वाटतं या निर्णयाचं सगळ्यांनी स्वागत केलं पाहिजे, कारण याला कुठेही फिल्टर्स नसतात. जो लाभार्थी त्या निकषामध्ये पात्र ठरतो त्याच्या अकाउंटमध्ये थेट त्या ठिकाणी रक्कम जमा होत असते. कुठलीही फेरफार, कुठलंही शंका कुशंकीचा त्याच्यामध्ये मार्ग राहत नाही. याच्यापेक्षा चांगला खऱ्या अर्थानं थेट लाभार्थ्यांना थेट त्याच्या अकाउंटमध्ये लाभ मिळणं, मला वाटतं या निर्णयाचं तर खऱ्या अर्थानं सर्वांनी स्वागत केलं पाहिजे.
व्हिडिओच्या दरम्यान लाडक्या बहिणींना संपूर्ण माहिती कळालेली असेल आणि ज्या बहिणींनी व्हिडिओ पाहिलेला असेल नक्कीच त्यांचं समाधान आता झालेलं आहे. ज्या लाडक्या बहिणींना अजूनपर्यंत त्यांच्या खात्यामध्ये रक्कम मिळाली नव्हती, त्या कुठल्याही कारणाने अपात्र ठरलेल्या होत्या, तर त्यांना पात्र करण्यासाठी सरकारने आता जे नियोजन आहे ते केलेलं आहे. जर तुम्हाला काही महिन्यांचा लाभ मिळाला नसेल, ज्याचे कारण तुम्ही अपात्र ठरलेले आहेत, पण अपात्रतेचे जे निकष आहेत ते जर तुम्ही पूर्ण करत आहात तरीसुद्धा तुम्हाला लाभ मिळाला नसेल तर पुन्हा तुम्हाला त्या योजनेमध्ये घेतले जाणार आहे आणि तुमच्या ज्या महिन्यांपासून लाभ बाकी आहेत ते सर्व लाभ तुमच्या खात्यावरती वितरित करण्याचे आता सरकारने नियोजन केलेलं आहे. यासाठी जर तुम्ही kyc केलेले नसेल तर नक्कीच ती kyc तुम्ही करून घ्या, जेणेकरून तुमच्या खात्यावरची जी रक्कम आहे ती लवकरात लवकर जमा केली जाणार आहे. संपूर्ण महिन्यांच्या खात्यामध्ये पैसेही टाकलेले आहेत. रक्षाबंधनाच्या निमित्त लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जी रक्कम होती ती सुद्धा जमा करण्यात आली आणि ऑगस्ट महिन्याचा जो निधी आहे तो सुद्धा आता वितरणाला सुरुवात होत आहे आणि काही बहिणींच्या खात्यावरती ही रक्कम आलेली सुद्धा असेल. तर लवकरच ज्या बहिणींनी kyc केलेली नसेल त्यांनी kyc करून घ्या, जेणेकरून तुमच्या खात्यामध्ये जो लाभ आहे तो त्वरित तुम्हाला आता मिळून जाणार आहे.